ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ आंबे करुण प्रारंभे. डफावर थाप तुंतुण्याचा,
डफावर थाप तुंतुण्याचा,
डफावर थाप तुंतुण्याचा,
डफावर थाप तुंतुण्याचा,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शिवप्रभूच गातो गुणगान हो,
शिवप्रभूच गातो गुणगान हो, शिवप्रभूच गातो गुणगान हो.
आधी नमन साधू संताला, आधी नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, तुकारामाला. शाहिरान साध चढविला, पूर्ण चढून शाहिरी साजाला. नगर जिल्हा शेवगाव तालुक्याला मुक्कामी भातकुड गावाला, पूर्ण चढून शाहिरी साजाला. शाहीर कल्याण गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला,
गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला.
अभुवैकुंठ भूमीवरी प्रवरीच्या तीरी असे देवगडी दत्त मंदिर यावे पाहण्यास.
दत्त मंदिर यावे पाहण्यास.
गुरु भास्कर गिरी आशीर्वादा.
गुरु भास्कर गिरी आशीर्वादा.
शाहीर कल्याण पोवाडा गाणार हो, शाहीर कल्याण पोवाडा गाणार हो, शाहीर कल्याण पोवाडा गाणार हो. जी शाहिराचा खणाला डबा, शाहिराचा खणाला डबा, उडाली झोप, झाला थरकाप मर्दानो आळस जरा सोडा,
मर्दानो आळस जरा सोडा,
रण मैदानी उडवा घोडा,
रण मैदानी उडवा घोडा.
शाहिराचा ऐका पोवाडा हो, शाहिराचा ऐका पोवाडा हो, शाहिराचा ऐका पोवाडा हो. अवनीत हिंदवी राष्ट्र, अवनीत हिंदवी राष्ट्र, त्याचे उत्कृष्ट महावैशिष्ट्य, म्हणून महाराष्ट्र राज्य म्हणते,
म्हणून महाराष्ट्र राज्य म्हणते,
सर्व देशाची मराठी,
सर्व देशाची मराठी,
नांदवी तीच माय मराठी हो, जे जे नांदवी
तीच माय मराठी हो, नांदवी तीच माय मराठी
छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले महाराष्ट्राच्या मुशीत, राजमाता जिजाऊ साहेबांच्या कुशीत. शिवरायाच्या जन्मापूर्वी या महाराष्ट्राची अवस्था ऐका. भर दिवसा स्त्रियांच्या वरती अत्याचार होत होता. आमचा तरुण दिशाहीन झाला, शेतकऱ्याला न्याय नव्हता, देवाधिकाची विटंबना या ज्ञानोबा तुकोबांच्या महाराष्ट्रात. आणि अशा वेळेला राजा शिंदखेडचे लखोजी राजे जाधव यांची एकुलती एक कन्या राजमाता जिजाऊ साहेब लक्ष्मीच्या पावलानं भोसल्यांच्या घरात आल्या. मालोजी राजे यांचे चिरंजीव शहाजी राजाशी विवाह झाला. संसाराला सुरुवात झाली आणि त्यावेळेला या महाराष्ट्राची अवस्था जिजाबाईनं पाहिली. जिजाबाई पळतच देवघरामध्ये गेल्या आणि आई जगदंबेला नवस केला. काय म्हणाल्या? नाही त्राता हिंदू धर्माला, नाही त्राता हिंदू धर्माला, जिजाबाई बोलती अंबेला, एक बाळ द्यावा गे मला, एक बाळ द्यावा गे मला, दैत्यांचा नाश करण्याला न देवी समोर पदर पसरीला. आई भवानी पावन अवसाला पावन
पावन अवसाला राहते, पावन अवसाला राहते.
पावन. आई जगदंबे, जगदंब जगदंब जगदंब, आई जगदंबे एक बाळ दे मला. आई तुळजा भवानीला देवीला नवस केला. नवस माय भवानीला एक पुत्र द्यावा गे मला, न दैत्याचा नाश करण्याला. अभवानी पावली नवसाला, पावली नवसाला,
पावली
पावली. काही दिवसाचा काळ गेला, जिजाबाईला डोहाळे लागले. शहाजीराजे जवळ आले, बायकोला विचारलं, राणी साहेबा डोहाळे लागले, काही खावंसं वाटतंय का? डोहाळे लागले की महिला मंडळाला काही काही गोष्टी खाव्याशा वाटतात.
है ना? कोणाला दही आवडतं, कोणाला तूप आवडतं, कोणाला शिरा आवडतो, कोणाला लाडू आवडतात, कोणाला कवठ आवडतं, कोणाला चिंच आवडते. अहो काही काही तर मातीच खाता. आम्हाला डोहाळे लागले. अरे अशी माती खाणं, खडे खाणं हे डोहाळे मासाहेबांना नाही. शहाजीराजे विचारतात, राणी साहेबा काय आवडतं, काय मागितलं? तुमचा पोशाख हवा मला, तुमचा पोशाख हवा मला. पोशाख राजानं दिला, कमरेला शेला बांधिला, जिरे टोप घातला डोक्याला, तलवार होती कमरेला. खबरदार
शब्द मठाला शब्द मठाला निराते शब्द मठाला निरा शब्द मठाला निराते.
राज, मला असं वाटतं मी घोड्यावर बसावं. डोहाळे आहेत बर का, घोड्यावरती बसावं. पण मग सह्याद्रीच्या कड्या कपारात घोड्यावरती दौडावं आणि पोटातल्या बाळाला म्हणावं, बाळा
तशी कपड्याची मजा करीत नाही.
माझ्यावर रागू नकोस, तुझी आई तो गर्भात असताना तुला घोड्यावरती का बसवते बाळा? याचं कारण आहे, उद्या तुझा जन्म झाला, तुला असंच घोड्यावरती बसून रयतेचं काम करावं लागेल बाळा, तुझा सराव व्हावा म्हणून तू पोटात असताना मी घोड्यावर बसते बाळा, माझ्यावर रागू नकोस. हे मासाहेबांचे गर्भ संस्कार. नऊ महिने नऊ दिवसाचा काळ झाला आणि जिजाबाई मुक्कामाला गेल्या शिवनेरी गडावर. कुठाही शिवनेरी गड? पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुका, शिवनेरी नावाचा गड. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस, ऐका
शूट करायला लय दिमाग आहे बरं का तुला.
तारखेप्रमाणे आणि तिथीप्रमाणे म्हणाल, फाल्गुन वद्य तृतीया, उत्तरायण, शिशिर ऋतू आणि वार शुक्रवार. या दिवशी राजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावरती झाला. महाराजांचं अधिष्ठान म्हणजे आई तुळजा भवानी, तुळजापूर. पण एकोणीस फेब्रुवारीच्या अगोदर तीन दिवस जिजाबाई कुठं होत्या? मोबाईलच्या नादामध्ये आमच्या तरुण मंडळीला इतिहास कळाला पाहिजे. तर जिजाबाई एकोणीस फेब्रुवारीच्या अगोदर दोन दिवस होत्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये संगमनेर तालुका आणि संगमनेरच्या जवळ एक पेमगिरी नावाचा किल्ला आहे. तिथे जिजाबाई होत्या. म्हणजे अजून दोन दिवस जर जिजाबाई तिथं थांबल्या असत्या तर छत्रपती शिवाजी राजाच्या जन्माची नोंद पुणे जिल्ह्याऐवजी नगर जिल्ह्यात, जुन्नर ऐवजी संगमनेर तालुक्यात, शिवनेरी ऐवजी पेमगिरीच्या किल्ल्यावर झाली असती. पण त्यावेळेला तो किल्ला मासाहेबांच्या करता शहाजी राजाला असुरक्षित वाटला असावा म्हणून रातोरात पेमगिरीवरून मासाहेब शिवनेरीवरती आल्या आणि एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला किल्ल्याचा दरवाजा तुळसा नावाच्या एका बाईनं उघडला. अहो, ऐकलं का? काय झालं? मुलगा झाला, मुलगा, मुलगा झाला, मुलगा झाला, मुलगा झाला. कुणाला मुलगा झाला? जिजाऊ साहेबाला मुलगा झाला, शहाजी राजाला मुलगा झाला, सह्याद्रीला मुलगा झाला, महाराष्ट्राला. नवे नव्हे, मुलगा झाला भारत मातेला. छोटस बाळ पाळण्यामध्ये घातलं. काय स्वरूप होतं नाही? राजस सुकुमार मदनाचा पुतळा. काय महाराजांचं स्वरूप होत. मासाहेबाच्या मांडीवर ते बाळ पाहिलं. म्हणून शिवाजीराजे राजे आहे, शिवाजीराजे भक्त आहे, शिवाजीराजे संत आहे आणि शिवाजीराजे म्हणजे प्रत्यक्ष भगवान शिवजींचा अवतार म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहे.